अंदाज कळत नाही.
चला मित्रांनो, सोयाबीन करायचं आहे आणि मित्र आलाय सतीश गीते. सतीश गीते आले, आमचं भाचा बी आले. तन्मय इकडं बघा, तन्मय गवळी हे म्हणतात आम्ही त्याला. आणि आता तुम्हाला पुढं दाखवतो आमचे मित्र लंगोटी यार. अंगणवाडीपासून आम्ही म्हणजे वर्गातच असल्यासारखं आहे, सातवी आठवीपर्यंत वर्गात होतो. ते मित्र भेटलाय, ट्रॅक्टर आणलं त्यानं.
दहावीपर्यंत होता की बेटी आपण
अरे नाही, तुझं तंबाखू म्हणताना मी काय थोडीच टाकायला लागलोय. मित्रांनो ह्या बघा, ही आमचा मित्र आहे, जे क्लासमेट म्हणतो ना, लंगोटी यार.
क्लासमेट.
म्हणजे ह्याला सवय लागली तंबाखू खायची, पण मला काय लागली नाही. सतीश गीते नाव बी सांगतो तुम्हाला माहीत असावं. कुठं आहे सत्या. आणि ह्याच्या कधी कधी अंगात यायचं हे दिसलं. आता ह्या तंबाखूचा बार भरला तोंडात, त्यामुळे तंबाखू तोंड फुगलं त्याचं. हां चला, आता ह्या शेतात जायचं मशीन घेऊन. ह्यांना मशीन आणली. तर मित्रांनो ही मशीन आणली. आता ट्रॅक्टर चालले चिखलातनं. आता चिखलातून ट्रॅक्टर जाते का नाही ही पिढ आहे, बघू. आता सोयाबीन करायचे, पावसात सोयाबीन आहे अक्षरशः भिजलेलं. आणि भिजलेलं सोयाबीन करायचंय, झाकून ठेवलंय. पळव जा दे फास्ट, फासून ये, पळव. वास गेलं पलीकडं, म्हणजे चिखलातून ट्रॅक्टर पलीकडे पार झाले. ओके चला, ट्रॅक्टर आहे मित्रांनो ती. हे बघा, असला चिखला, चिखलातून ट्रॅक्टर नेले वडीत त्यानं. फसलं नाही बरं झालं, नाहीतर पुन्हा अनेक माघारी गेलं असं. सोयाबीन एक तर करायचं राहिले. आता असल्या पडकात आम्ही सोयाबीन केले मित्रांनो, दाखवतो तुम्हाला. चला पट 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 सोयाबीन करायला टीम आली. तर मित्रांनो एकंदरीत हे बघा, ही ढिगार आहे आमचा सोयाबीनचा. आता हे सोयाबीन करायचंय, ट्रॅक्टर मागं घेतोय तो. तर मग पाहुणा अरे पत्ता दे ना गडाचा, गडाचा ॲड्रेस सांग की गडाच्या खाली उतरा म्हणा. असं हे येडा रताळ्या पलीकडं. तर मित्रांनो ही आहे सतीश. म्हणजे आम तो अंगणवाडीत नव्हता ना आमच्यावर. हां बरं, अंगणवाडीमध्ये आम्ही होतो ना त्यावेळेस आम्हाला सुकडी होती.
होतो की अंगात.
सुकडी सुकडीच होती का?
हम्म
सुकडी होती, आ उकडलेले अंडे होते. म्हणजे अंगणवाडीतला मित्र आम्ही दहावीपर्यंत आम्ही एकत्रच होतो. म्हणजे ती मित्र भेटलाय आणि ती मशीन घेऊन आलाय शेतामध्ये. आता हे करायचं आहे, सोयाबीन करायचं आहे. म्हणजे सोयाबीनची तर सगळी आमची वाट लागली पावसानं, सगळ्याचीच लागली. आणि आता सोयाबीन आम्हाला करायचं आहे.
बरोबर बरोबर.
तर सोयाबीन करायचं आहे मित्रांनो, चालली तयारी. आयु असतोय आता तळवट बिळवट हाताळलाय बारक बंदूर तिकडं जयराम हसतात पण ते. आणि ही सोयाबीनचा ढिगार आहे. परिस्थिती अशी झाली मित्रांनो, शेतकऱ्याची मदत तर काय मिळाली नाही. सध्या तुला मिळाली का मदत? हेक्टरी म्हणजे अडीच एकराला किती मिळालं?
नऊ हजार तीनशे.
नऊ हजार तीनशे रुपये. आता सतरा हजार मिळणार होते, ते काय झालं सरकारचं?
कुठलं गाठा कोरडवाहू लागली सगळी जमीन.
<laughs> सतरा हजार रुपये मिळणार होते, सरकारनं घोषित म्हणजे घोषित केलं होतं, ते मिळालं किती? नऊ हजार तीनशे रुपये. अरे आम्हाला तर तेवढं बी नाही गेलं, पण आमचं
तर तुम्ही पात्रेशेवर झाला प- पडला असतील की
सगळा शेताचा आमचा गुतुडा आहे, त्याच्यामुळे आम्हाला नाही मिळालं ते.
हम्म.
बघू आता सोयाबीन आपल्याला मित्रांनो करायचं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि सोयाबीन करताना म्हणजे मशीन कशी चालू करतात, काय करतात, ही खेड्यातल्या माणसाला काय वाटत नाही, पण शहरातल्या माणसाला बघायला एकदम भारी वाटते. तर बघू आता मशीन आपल्याला चालू करायची. काय आणखी ह्यांची टीममधली जे मशीनची माणसं असतात त्या मशीन बरोबर ते ती येणार आहेत आणि ती कशी कशी करतात आपण बघूया. त्याचा व्हिडिओ काढू मस्तपैकी यूट्यूबला टाकणार आहोत आपण. पण मित्र लय दिवसात नाही भेटलाय, ती सुद्धा यूट्यूबवर काय निमित्तानं म्हणजे पडणार आहे, ती सुद्धा व्हिडिओ बघल, आईला म्हणेल आपण यूट्यूबवर दिसलोय, बरं झालं त्या निमित्तानं का होईना पण मित्राची गाठ पडली मित्राची.
गाठ पडली.
पण मित्र लय आता म्हातारा दिसायला लागला, तुम्हाला दाखवतोय, वयस्कर झाला लय मित्र.
अंगणवाडीपासून हा
आता माझ्या चेहऱ्यात आणि त्याच्या चेहऱ्यात काय बदल, आम्ही आम्ही शहरातली माणसं आहेत, आमच्या ऊन लय पडते का म्हणून टोपी आणली आम्ही, ती टोपी बिपी घालत नाही काय नाही.
तुम्ही शे शहरातली माणसं. हम्म. आम हे आहे मस्त आहे.
हां मास्क आहे का तोंडाला. आता ती मशीन चालू झाली की धुरळा उडेल फार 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 फार, त्याच्यामुळे त्याला मास्क वापरावं लागतोय. चला आता मदत करूया थोडी. तुराचं चालू इकडं जयरामचं सोयाबीन जेणेकरून खाली पडू नये म्हणून. त्याचं बी वजन वाढलंय मासारखंच, ते बी असा डेरीन डेवाळून गेलाय.
त्या मशीनवर चल म्हणलं होतं मी डिहरी कमी झाली.
हां ते काय त्याची डेरी कमी होणार आता.
खबर.
आता ही सोयाबीनचा ढिगारा आहे, चला दाखवतो मित्रांनो. हे बघा, ही अशी परिस्थिती आहे खेड्यात. आता ही सोयाबीनचा ढिगारा आहे आणि हा सोयाबीनचा ढिगारा आपल्याला आता ह्या मशीनमध्ये टाकायचा आहे.
ती माली म्हणा आला का ना
ही टीम आली. आता हे सतीश आणलेले जोडदार आहेत. सतीश जोडदार काय ड्रायव्हर आहेत का कोण आहेत नेमकं?
कोणचं हे होय ड्रायव्हर मालक असायचं
ही मालकच, गाडीचा मालकच, गाडीचा मालक आहेत. आणि ही ही कामगार आहेत त्यांच्यावरती, लाल टी शर्टवाले. <laughs> असं नाही मित्रांनो, विनोद झाला, त्याचं काय नाही. चला बाकीची कंपनी दोन यायची, त्याच्यामुळे थांबलं गेलं, रखडलं गेलं.
आता तुझं खर
कुठं आलं का ती ढाब्यावर थांबल्यात काय दिसत नाही मित्रांनो. आणि हे क्षेत्र बघा पडक, असं गवत वाढलंय ना, तुम्हाला आता काय तुम्हाला दाखवायचे. ही गवत बघा, आका पडीकच आहे इथून तिथून ही. तर मित्रांनो बघा, आता तुम्हाला दाखवतो ही ही जी दिसते ही सोयाबीनचा अख्खा ढिगारा आहे. तर पावसानं इतकं वाटोळ झालंय लोकांचं. आता हे सोयाबीन आहे तुम्हाला दाखवतो, हे जवळ आहे जरा. हे सोयाबीनच्या शेंगा आहेत, आता मशीनमध्ये टाकल्यावर मशीन सगळं करते. तुम्हाला सातलं बिया दाखवतो कसं त्या बघा.
अशा बिया निघतात. हा बाई, असंच निघतं का पांढरं पडतं का पिवळं निघले?
नाही, असंच आहे.
नाही बघ, केडीएस.
केडी सर.
हां, केडीएस जातीच असल्यामुळे हे असं पिवळसर दिसतंय. तर मित्रांनो आता सोयाबीन जेव्हा आपण करू, सोयाबीन केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की मशीनमधनं जेव्हा बत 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 पडतो सोयाबीन, तेव्हा लक्षात येईल.
तिकडे घे मला. का
ए सतीश, वाळलेला आहे कडकड नुसतं तो नुसतं कडकड कडकड वाळले.
म्हणजे कसं काढू?
काय अडचण नाही मित्रांनो, सोयाबीन आता बत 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 पडणार आहे खाली.
अरे मरशील, आम्हाला गरज आहे तुझी, काळाची गरज आहे आम्हाला.
खाऊन बघते थोडं सोयाबीन. चला ओके, मशीन चालू करूया आपण आता.
नाही
आणि काय झालंय, जरा सकाळ सकाळी लवकर आले म्हणून ह्यांना भुका लागल्यात. लाडू खाते दोघ जण.
नाही लय. हा हो, असं सणाट निघालं.
चला या इकडं, चला पटकन टीम मधले सदस्य.
पुढे या टीम. चल लवकर चल. चालू आहे, लाईव्ह चालू आहे. पोलीस स्टेशनला पाठवायचे,
अहो ह्याला दाखवायचंय, चला पटकन, बातमीत बातमीत जाणार आहे.
पोलीस स्टेशनला पाठवायचे मामा.
तर सोयाबीन आपल्याला करायचे मित्रांनो. आता एक आणखी एक आले सदस्य, ह्यांचं काय नाव आहे?
युवराज सिंग.
युवराज सिंग आहेत काय? क्रिकेटपटू, क्रिकेटपटू युवराज सिंग आता खुद्द आमच्या शेतामध्ये आलेले आहेत.
हा
कशाला? सोयाबीन करायला. बांधावर उतरतायत. सावध आहेत ना पण?
सावध आहे, सावध आहे.
ओके, सावध आहेत म्हणजे त्यांची झोप झालेली आहे परफेक्ट रात्री. सावध म्हणायचा अर्थ काय की त्यांची परफेक्ट झोप झालेली आहे, काय अडचण नाही.
परफेक्ट. सहा बॉलला सातशे का?
हां, तर <laughs> आता हा सोयाबीनचा ढिगारा करायचा आहे मित्रांनो. विनोद चालले उगं. तर आता ही ढिगारा आपल्याला करायचा आहे आणि ही टीम दररोजची टीम आहे, <laughs> सोयाबीन करणारी टीम आहे.
माझ्याकडे टीव्हीला दिसतंय.
चांगलं दुखत होतं मी.
तर हे एक सदस्य, आता परत हे एक आलेत,
मी खळ झाले अर्धे खळ होते वाळलेला.
हे एक आहे, इकडं तन्मय आहे, अशी टीम आहे. तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो आता ह्यात काय होतंय. हे बघा, ही मशीन आहे, ह्याच्यामध्ये आपण हे सोयाबीन टाकणार आहे. हा ढिगारा उचलून आपण थोडं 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 ह्याच्यामध्ये टाकणार आणि ह्यातून बेल्टनुसार हे पुढं पुढं जातं. पुढं गेल्यानंतर ह्या मशीनमध्ये त्याची काय प्रक्रिया होते आणि इथून ए कुठनं पडतंय,
तिकडून हे इकडून पडतंय.
हां, तर इकडून हा दुरळा पडतो नुसता त्याचा बुगा बुसकाट बुसकट पडलं जातं. आणि पलीकडल्या बाजूला आपण दाखवतो तुम्हाला. चला, ह्या बाजूला आलोय, ह्या बाजूला
दिगी पण इकडे. हे बघा.
कुठं लावायचं? बाय मोकळा पाहिजे मग आता. बरोबर. लावायचं.
हम्म, हम्म.
मोठं सुद्धा करून घेईल.
बरं, वेगळं दिसतं राव ह्याच्यामध्ये सगळं. हे पाती का बदलताय सांग की ते पाती का बदलताय?
घास वाढण्यासाठी, घास जास्त वाढण्यासाठी. अरे चलतीने उचलावं लागत नाही ना ते.
हम्म, मोठ्याने सांग म्हणजे आवाज येईल जरा. काय झाले मित्रांनो, पाती हा डिझेलची बचत,
घास जास्त वाढण्यासाठी डिझेलची बचत होती.
मुंडले ती.
त्याचं पातं जास्त म्हणजे धारदार पातं, त्यात कट होतं का रे?
हम्म कट होते.
तर ते आता पात बदलायचं मित्रांनो काम चाललंय. ऑपरेटर स्वतः जातीने लक्ष देतात.
हे नवीन टाकायचे पात टाकलेलं
हां, त्या बघ ते पलीकडलं जे दिसतंय ना पात मोठं हातात, त्या बघ ते ते बदलायचे.
ते टाकायचे.
आता हे जुनं काढलंय, हां मवाळलं म्हणजे त्याची धार जी आहे ना ती धार जरा कमी झाली.
हे मवाळ धार
आता नवीन लावलेली धार ते पातं जे आणले, हे बघा हे पात आहे.
तसं.
आता हे नवीन पातं बसवायचं काम चाललंय मशीनला. मशीन थोडी लोड घ्यायली, डिझेल खायली जरा जास्त, आणि त्याच्यामुळे बदलायचं काम चाललंय. ऑपरेटर स्वतः जातीने लक्ष देत आहेत. एकंदरीत मित्रांनो ढिगारा इतका संपलाय, चालू आहे. बारके बंदराचं तोपर्यंत नाश्ता चाललाय लाईटली. दिवाळीचा चिवडा बिवडा काय असेल ते खाण्याचं काम चाललंय. त्याला भूक लागली, भूक आवरत नाही जरा.
युट्यूबचं नाव काय म्हणजे आम्हाला बी बघायला
Atul Gaikwad daily vlog, तुम्हाला लिंक पाठवतो.
चालतंय.
तर मित्रांनो नवीन जर कोणी असेल तर चॅनलला पहिले सबस्क्राईब करायचं आहे. नाश्ता चाललाय. आणि या बाजूला तुम्हाला दाखवतो आता हे हे झालेत एवढी किती पोती, सहा पोती, सहावं पोतं चाललंय सोयाबीनची. काय नाही मित्रांनो शेतकऱ्याचं असं चाललंय. आखा तर पावसानं गेलं. <clears throat> सोयाबीन दिसायला दिसते मोत्यासारखं दिसलं, एकदम भारी दिसते. तर झालं एकंदरीत सोयाबीन सगळं काढून. आता चाललंय गाठी बांधायचं, म्हणजे चुंगडे आवळायचं. याला चुंगडं म्हणजे शब्द आमच्या भागात, चुंगडं म्हणजे हे बारकं छोटंसं. हां, आता हे हे कसं दाखवा करायचं तुम्हाला सांग दाखवतोय बघ. हे काठ आहेत ना असे, हे सगळे जवळजवळ घ्यायचे असे, आणि हे असं करायचं बांधताना चुंगडं ह्याला म्हणायचं, शब्द आहे. ते असं जुळवायचं, त्यातली हवा थोडीशी काढायची आणि हे हे असं धरायचं. असं धरल्यावर हे पॅक खालनं आवळलं जातं. हे अशी गाठ मारायची म्हणजे निसटत नाही जेणेकरून. हे तात्पुरतं चाललंय, पण पण ते पोती शिवावे लागतात. जेव्हा गच्च भरलं जातं ना तेव्हा शिवायचं. आता हे आणि काही सुकवान वाळवान थोडंसं कुठं नाही
वळावं लागणार.
ओलाय जरा पावसात हे कोंदलंय जरा. तर आता परत दुसरं आता आपण करूया तसं सेम, ते असं जुळवायचं. हम्म. अशी गाठ मारावते, कळलं का? हा, म्हणजे हे निसटत नाही काय. ते आपल्याला आता ट्रॅक्टरमध्ये टाकायचे, ट्रॅक्टर बोलवलाय आता, ट्रॅक्टरमध्ये टाकायचे. दोघात चाललंय आमच्या. आता परत एकदा दाखवतो, आता परत बसून दाखवतो. हे बघा, हे बघा आता हे असे जुळवायचे.
आणि त्याला हसाड गाठ मारायची, हसाड जे आपण हसाड म्हणतो. ट्रॅक्टर आले मित्रांनो आणि ट्रॅक्टर आले आता टाकायचे ट्रॅक्टरमध्ये. ही पोती येते, ही भरून ठेवल्यात आम्ही चुंगडी, आमच्या भाषेत त्याला चुंगडी शब्द आहे, चुंगडं म्हणजे हे तोंड बांधून फक्त ठेवलंय, आता परत शिवायचं आहे. आणि ट्रॅक्टरमध्ये आपल्याला टाकायचे, तुम्हाला दाखवतो कसं टाकावं लागतंय, काय लागतंय.
खटाखट आहे ना
तर ही आहेत आपलं ट्रॅक्टर ड्रायव्हर, ट्रॅक्टर मालक, मालक बन्सी, बन्सीच नाव आहे ना ह्याचं, बन्सी कांदे.
मालक. हा
ना ना पाठीमागे ते धक्का दे.
ते उंच ट्रॅक्टर असते तर मग अवघड झालं असतं.
आहे ना काहीतरी, होय काहीतरी कांबडं गोंगडं आहे काय कोण आमच्या माग
हॅलो,
मोठे मामा. हा हा बोला तिथून.
ती बघ ती त्याची बा
हा
हा
त्याची मालकीण बाई बघ.
आता काय बोलतो.
किती किलो पोत आहे?
तर मित्रांनो हे असं पोती व्हावं लागतं. हम्म ट्रेनिंग कमी पडाली.
नाही, तू खाली वा, तू खाली वा. चालला का म्हणजे मामीला पाठी चाललं की
थांबा थांबा.
इथेच पोरगा झाला आहे.
हम्म हम्म
काय सवर
वरी लागेल.
थांबाय बापा, पाठीला इतका बसायचं तो ह्याच्याला ह्या उश्याला नाही तिथं इतका बसेल बरं का.
हम्म.
हा ती वरील तर धरते ना हळूच बघ.
मला कसं लागतंय रे?
तिथं उंच पोरायच ना झालं.
थांबा, मी नेतो ते पत्र ही होते.
जमतंय की काय?
तुम्ही लय खांद्यावर घेता.
झालं का?